Shri Ganesh wholesale sari depot, Fursungi, Pune. आपल्याकडं रक्षा रक्षाबंधन निमित्तानं आपल्याकडे वेगवेगळा स्टॉक आलेला आहे नवीन याच्यामध्ये. हे बघा, त्यातली एक हे बघा कॅटलॉग पीसमध्ये ही एक साडी नवीन आली. हा पॅटर्न, त्यातले हे कलर्स आणि ह्याची रेंज फक्त आहे एकशे नव्वद रुपये. एकशे नव्वद रुपयापासून चालू आहे आपली. त्याच्यामध्ये हे एक पॅटर्न आहे. हा एक बघा, हा एक लिची सिल्क म्हणून आहे हा पॅटर्न. ह्याच्यामध्ये पण कलर त्याच्याने भरपूर. कॅटलॉग पीस, पोस्टर पीस, एवढ्या आठ कलरचा सेट आहे. आणि ह्याची प्राइस आहे फक्त ओनली shree ganesh wholesale sari डेपोमध्ये दोनशे वीस रुपये. आणि हा एक बघा सॅटन सिल्कमध्ये, सॅटन सिल्कमध्ये साडी ही. हे पहा साडी सगळ्यात भारी आणि एकदम सुंदर साडी ही कॅटलॉग पीसमध्ये येते. जी बॉर्डर वगैरे छान आहे आणि याची फक्त प्राइस आहे फक्त तीनशे पंधरा रुपये. आणि याच्यामध्ये एवढ्या कलर वगैरे भेटतील तुम्हाला याच्यामध्ये. हो मग तरी पण आम्ही आमच्या व्हरायटी दाखवतो आमच्या दुकानातल्या प्रत्येक. हे बघा पहिल्यांदा सिल्कमध्ये लूज विदाऊट लेसची साडी कस्तुरी सिल्कमध्ये. हे बघा सिल्कमध्ये कापड येणारचं आणि याच्यामध्ये हा पल्लू येणार, ब्लाऊज पीस. याच्यामध्ये व्हरायटी येतात. याच्यामध्ये कलर बघा, त्यामधले कलर डिझाईन भरपूर त्याच्यामध्ये. आणि त्यामध्ये चालेल आहे बघा त्या सिल्कमध्ये श्रावणासाठी व्हाईटमध्ये श्रावण सोमवार वगैरे त्याच्यासाठी साड्या बघा बांधणी स्पेशल व्हाईटमध्ये. याच्यामध्ये पण अजून व्हरायटी आहेत भरपूर. याच्यामध्ये कलर पण बघू शकता तुम्ही. बघा हे. त्यानंतर हे एक पॅटर्न आहे मॉस सिल्कमध्ये रेनबो जरी. हे बघा याच्यामध्ये डिझाईन वगैरे भरपूर भेटतील तुम्हाला याच्यामध्ये. यामध्ये कलर बघू शकतो आपण इथंच. हे बघा याच्यामध्ये कलर्स. आणि ह्याचा रेट आहे दोनशे पासष्ट रुपये ओनली.
मित्रांनो, आपण याच्या अगोदर आपण पाहिलेलं आहे एक लेसपट्टीमध्ये एकशे नव्वद पासून सुरुवात आहे या साडीची. आता पाहून आपण आपण आता पाहतो बॉक्स पॅकिंगमध्ये. किंवा बॉक्स पॅकिंग ही पहा साडी, पूर्ण फ्लॉवर डिझाईन आहे, बॉर्डर छोटी अशी इकडे साईडला. त्यातले कलर्स कॅटलॉग पीसमध्ये ह्याची प्राईस फक्त दोनशे सहा रुपये. हे असं आहे त्याचा कॅटलॉग, अशी डिझाईन आहे तुम्हाला. त्यानंतर हा एक आहे पॅटर्न सिल्कमध्ये, सिल्कमध्ये बॉर्डर हा पहा, त्याचे कलर्स याच्यामध्ये एवढे आठ कलरचं मॅचिंग आहे. हा सिल्कवाला पॅटर्न आहे, हा पण छान पॅटर्न आहे. आणि ह्याला हा डिझायनर ब्लाऊज पीस आलेला आहे त्या साडीला. त्याची प्राइस आहे फक्त दोनशे वीस रुपये. त्यानंतर आता खूप सध्या चाललेलं ऑनलाईन वगैरे चाललेलं सध्या आता पॅटर्न हा हा designer blouse piece plain sari. हा बघा, ही साडी येणार अशी आणि ह्याचा ब्लाऊज पीस डिझायनर येणार ह्याचा. आणि याच्यामध्ये कलर बघू शकता तुम्ही, हा एक कलर आहे, एकदम फॅन्सी कलर येणार याच्यामध्ये, कलर कॉम्बिनेशन याचे एवढे कलर आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये खूप सारे अशा व्हरायटी अजून भरपूर आहे त्याच्यामध्ये. ऑर्गनचा सिल्क वगैरे असेल, त्याचं ब्लाऊज वगैरे असं भेटतील तुम्हाला याच्यामध्ये. आणि त्यानंतर आमच्याकडे ब्रँड येते कॅटलॉगची, हो काय हिमप्रिया ब्रँड, त्यानंतर संजना डिझायनर ब्रँड, ह्याचे पण असे डिझाईन वगैरे भेटतील तुम्हाला कॅटलॉग पीसमध्ये. हे असे ना तुम्हाला डिझाईन वगैरे बॉक्स पॅकिंग सहित. हे कायन ब्रँड आणि सगळ्यात चालणार जास्तीत जास्त रुपम ब्रँड. हे बघा असे डिझायनर ब्लाऊज पीस वगैरे असे येणार त्याच्यामध्ये. आणि हा एक येते कायरा ब्रँडमध्ये, हे असं प्रिंटेड येणार साड्या याच्यामध्ये, डिझायनर ब्लाऊज पीस येणार असे.
आतापर्यंत आपण पाहिल्या तर लेस पट्टीमधल्या बघितल्या आपण साड्या आणि कॅटलॉग बॉक्समधल्या पण बघितल्या आपण साड्या. आता आपण पाहणार आहोत आपण फक्त आता ह्या साड्या डिझायनर वर्कवाली साडी. हे बघा, हे. हे बघा साडी. पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे याच्यामध्ये, पूर्ण भरलेली अशी डिझाईन हे. आणि यातले कलर पण आहेत बघा आपल्याकडे. हे बघा, असं सहा कलरचं मॅचिंग आहे आणि याच्यामध्ये अजून व्हरायटी अजून डिझाईन पण आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे अजून, ते बघू शकता. आणि हा काय बघा सीमा सिल्कमध्ये डिझाईन वर्कमध्ये हा एक फंक्शनसाठी पण चालतो. हे बघा, थोडासा पल्लू वगैरे एकदम छान आलेला, याचा भरगच असा भरलेला असा पल्लू हे पूर्ण अशी सॅटन सिमरमध्ये असं चमकणार आहे याच्यामध्ये. हे बघा, आणि यामध्ये आपण कलर पण पाहणार आहोत. बघा, हे कलर यातले आणि एकदम फ्रेश कलर हे याच्यामध्ये एकदम छान आणि फ्रेश कलर आहेत पूर्ण. हे बघा हे कलर आणि याच्यामध्ये व्हरायटी भेटणार, अजून डिझाईन पण आहे अजून वेगवेगळ्या. त्यानंतर आता एक हे ऑर्गन्झामध्ये आला आहे, थोडा फंक्शनसाठी वगैरे छोट्या मोठ्या कार्यक्रमाला वगैरे. हे बघा, हा बघा फॅब्रिक हा चमक आहे टिकली अशी आतमध्ये हे अशी, आणि यामध्ये कलर पण आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे. हे बघा हे कलर्स, आपण बॉर्डर वगैरे अशी खड्यांची बॉर्डर यायला एकदम छान दिसते साडी घातल्यानंतर. हे बघा यातले कलर्स, हे बघा. आणि यामध्ये अजून व्हरायटी भरपूर वेगवेगळ्या. हे बघा अशी बॉर्डर वगैरे छान दिसते बघा ही साडी अशी, ही बॉर्डर वगैरे अशी. याच्यामध्ये खूप व्हरायटी अजून भरपूर. आणि तुम्हाला जर शॉपसाठी वगैरे पाहिजे असेल तर त्याचे पण आमची ऑनलाईन पण आहे सुविधा चालू, आणि असं पण तुम्ही येऊ शकता, आम्हाला फोन करू शकता तुम्ही याच्यामध्ये. आणि ह्यातले यामध्ये डिझायनर ब्लाऊज आले ह्याला आतमध्ये. हे बघा पूर्ण असं डिझायनर ब्लाऊज पूर्ण असे बॅक साईडला आणि हे स्लीव्हसाठी.